केंद्र सरकारच्या कामामुळे ग्रामीण भागातील जनतेच्या जीवनात परिवर्तन, खटाव तालुक्यातील गोरेगाव वांगी येथे केंद्रीय गृहराज्यमंत्री अजयकुमार मिश्रा यांचे प्रतिपादन. केंद्र सरकारने वाहन चालकांबाबत केलेला हिट अँड रन कायदा रद्द करण्याची चालक संघटनेची खटाव तालुक्यातील वडूज येथे तहसीलदारांकडे मागणी. भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी सौ चित्रलेखा माने कदम यांची निवड. कराड उत्तर मतदारसंघात आनंदाचे वातावरण. भाजपला संविधान मान्य नाही, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची पाटण तालुक्यातील तळमावले येथे भाजपवर सडकून टीका. ईव्हीएम मशीन निवडणुकीत वापरू नये, जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष तुषार मोतलिंग यांची मागणी. पाटण तालुक्यातील कारळे गावाचे उपसरपंच आणि ग्रामस्थांचा मंत्री शंभूराज देसाईंच्या उपस्थितीत पावनगड येथे शिवसेना शिंदे गटात प्रवेश. कोरेगाव तालुक्यातील चिमणगावात महामार्गावर पेट्रोल पंपावरील तीन हजार लिटर डिझेलची चोरी उघडकीस. येवला येथून दोन संशयितांना अटक. सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील सेवागिरी महाराजांच्या रथाचे केले पूजन. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल हा लोकशाहीचा विजय, शिंदे गटाचे सातारा जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांचे प्रतिपादन. सातारा शहरातील राजवाडा चौकातून बावीस तारखेला काढणार ईव्हीएम मशीनची अंत्ययात्रा, माजी आमदार लक्ष्मण माने यांनी दिली माहिती. सातारा शहरातील अजिंक्यतारा किल्ल्यावर बारा तारखेला शिवराज्याभिषेक दिन उत्सव समितीकडून छत्रपती शाहू महाराज राज्याभिषेक दिनाचे आयोजन. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बाजूने निकाल लागताच सातारा शहरातील शिंदे गटाच्या कार्यालयापुढे कार्यकर्त्यांचा जल्लोष, फटाक्यांची करण्यात आली आतिषबाजी. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सत्यजित सिंह पाटणकर यांच्या हस्ते पाटण नगरपंचायतीकडून घंटागाडीचे करण्यात आले लोकार्पण.
सातारा जिल्ह्यात आठ सहकारी व सात खाजगी असे पंधरा साखर कारखाने गळीत हंगामात सुरू आहेत. आत्तापर्यंत एकोणपन्नास लाख शहाऐंशी हजार आठशे बावीस मेट्रिक टन ऊस गाळप करून सेहेचाळीस लाख बहात्तर हजार तीनशे सत्तर क्विंटल साखरेचे उत्पादन केले. राष्ट्रवादी काँग्रेसचा सातारा लोकसभेचा उमेदवार लवकरच जाहीर करणार. मुंबईतील बैठकीत खासदार शरद पवार यांचे सूतोवाच. खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराजांचा रथोत्सव सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न. खटाव तालुक्यातील औंधसह वंचित बावीस गावांचा शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्नासंदर्भात वडूज तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा.
आणि म्हणून पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं हा नारा देत आपण या ठिकाणी आलो. आमच्या सोळा अधिक तीन संघर्ष गावची समिती आहे. आमच्या शेजारी नागाचे कुंटे म्हणून एक गाव आहे. त्या गावातल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक तरणा वाणपोर गावला राहिला, संतोष मांडवे त्याचं नाव. अरे पहिली
कुणासाठी? अरे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी जनाक्रोश महामोर्चा. अरे बघू नका, सामील व्हा. गोरगरीब शेतकऱ्यांच्या घरामध्ये दोन घास स्वाभिमानाचं येण्या.
हा आक्रोश सरकारच्या दरबारापर्यंत पोहोचवण्यासाठी, हा आक्रोश प्रशासनाच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी.
माणसांनाच प्यायला पाणी नाही, जनावरांची तर अवस्था त्यापेक्षा भयावह आहे. चाऱ्याची अवस्था अडचणीची आहे. गावामध्ये असणाऱ्या डेऱ्यांमध्ये दूध किती येतं आपण बघतो. सगळ्या गोष्टींवर परिणाम झालेला आहे, उत्पादनावर परिणाम झालेला आहे, शेतकऱ्याच्या येणाऱ्या पैशावर परिणाम झालेला आहे. या सगळ्याच गोष्टी अनुषंगिक आहे, कारण पाणीच नाही. त्यामुळं देशमुख साहेब, भैया साहेब, आपण सगळे राज्य राज्यावर असता अजून आपल्या लोकप्रतिनिधी सुद्धा लोकप्रतिनिधी साहेबांना सुद्धा इथून विनंती आहे की आपण सुद्धा त्यामध्ये लक्ष घालून हे पैसे जे आम्हाला लागणार आहेत तीनशे ऐंशी कोटी किंवा जे असतील ते पैसे आपण मंजूर करून आणावे. या तालुक्यातला सोळा अधिक तीन आणि वंचित गावांचा प्रत्येक माणूस तुम्हाला सर्वांना दोष दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
आवाहन करतोय सर्व नेत्यांना की तुम्ही आमच्या व्यथा जाणा, तुम्ही आम्हाला पाणी द्या, तुम्ही आम्हाला पाणी बनवून आमच्यासाठी तुम्ही देव बना. तुम्हाला देवाप्रमाणे आम्ही पूजू, पण आम्हाला तुम्ही पाणी द्या. जर देवाप्रमाणे जर नसेल तुम्हाला पाणी नसेल द्यायचं तर जनता तुम्हाला ठरवेल कुठल्या पद्धतीने पूजायचे. त्या वक्ताला तो बी निर्णय तुम्ही जनता घेईल. जास्त वेळ घेता आपण इथं मोर्चाला आलेला आहे. माय माऊलींना खास करून मुलाबाळांना लहान लहान लेकरांना सोडून आलेला आहे, त्याबद्दल आपले आभार आहे, धन्यवाद आहे. एवढं बोलतो, थांबतो.
शेतकरी एकजुटीचा जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की.
पाणी आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही?